छावा युवा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी 100पेक्षा जास्त शंभू भक्तांनी रक्तदान केले. रेड प्लस या रक्तपेढीच्या माध्यमातून रक्त संकलन करण्यात आले. तसेच पारंपरिक वाद्य पद्धतीने भव्य पालखी सोहळा आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी नांदेड सिटी सर्कल ते नांदेड फाटा रॅली काढण्यात आली. प्रमुख पाहुणे माननीय बाबासाहेब भोसले पाटील, व्यंकोजी राजे भोसले यांचे 13वे वंशज व माननीय अमरदादा जाधवराव, सरदार पिलाजीराव जाधवराव यांचे वंशज यांनी मूर्तीपूजन केले. तसेच माननीय चेतन पवळे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. निरोप समारंभ माननीय गजेंद्र डोंबरे यांनी केलं. पालखी सोहळ्याचे आयोजन माननीय गणेश भेंडभर यांनी केले. या कार्यक्रमात संघटनेचे पदाधिकारी रोहित हाळंदे, मयूर खिरीड, सूरज पवळे, दीपक पवार, विनायक सावंत, अजय नारखेडे व इतर सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे छावा युवा संघटनेकडनं यावर्षी रक्तदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात 100पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करून संभाजी महाराज जयंतीनिमित्त केलेलं आहे. तसेच यावर्षी प्रथम वर्ष नांदेड सिटी सर्कल सरदार पिलाजीराव जाधवराव पुतळा ते नांदेड फाटा चौकापर्यंत मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मिरवणूक कुठलेही DJ वगैरे न लावता पारंपरिक पद्धतीने ढोल ताशे आणि सर्व समाजातील लोकांना एकत्र घेऊन यावर्षी मिरवणूक यशस्वीरित्या पार पडली. त्यानिमित्त कैलासवासी अण्णासाहेब दांगट पाटील यांच्याकडनं आपल्याला दरवर्षी मंदिराची जागा उपलब्ध करून देण्यात येते. यावर्षी ते आपल्यात नाही आहे, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून त्यांनी त्यांच्या कुटुंबाने यावर्षी आपल्याला या मंदिरात रक्तदान करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज 14 मे रोजी छावा युवा संघटना पुणे शहर यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या रक्तदान शिबिरावर मध्ये 100पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केलं आणि खूप मोठ्या प्रमाणावर महिलासुद्धा उपस्थित होत्या. आणि हे रक्तदान शिबिर रेड प्लस ब्लड बँक भोसरी यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलं होतं आणि खूप प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर शंभू भक्तांचा या शिबिरासाठी लाभला. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. छावा युवा संघटनेतर्फे दरवर्षी आपण छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त रक्तदानाचं शिबिर आयोजित करीत असतो. यावर्षी आपल्या शिबिराचं 5वं वर्ष आहे. तर आपण यावेळेला सालाबादप्रमाणे इकडे आपल्याला भरघोस प्रतिसाद असा रक्तदात्यांचा मिळत आहे. आत्तापर्यंत जवळपास आपण 100पेक्षा जास्त रक्तबाटल्यांचं संकलन केलेलं आहे. यामध्ये आपल्याला ब्लड बँके थ्रू रेड प्लस नावाची एक ब्लड बँक आहे, त्यांच्याकडून आपल्याला सहकार्य मिळालेलं आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण आजच्या दिवशी मिरवणूक आयोजित केली होती. यामध्ये मोठ्या प्रमाणावरती स्थानिक नागरिक, कार्यकर्ते, शंभू भक्त यांनी मोठ्या प्रमाणात आपला प्रतिसाद दिलेला आहे. यामध्ये आपण नांदेड सिटीच्या सर्कलपासून ते नांदेड फाट्याचा चौक इथपर्यंत आपण मिरवणूक आयोजित केली होती. पारंपरिक पद्धतीनं आपण ढोलेजिम यांच्या याच्यामध्ये आपण वाजत गाजत पालखी आणलेली होती. यामध्ये जवळपास आपल्याकडे नाही हजाराच्या वरती लोकसंख्येने उपस्थित राहिलेले होते. त्या सर्वांचं शंभू भक्तांचं सर्वांचं स्वागत आहे. धन्यवाद.